नमस्कार, मी शामराव मोकाशी, अध्यक्ष राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना आणि मुंबईतील सर्व रिक्षा टॅक्सी चालकांनी हा व्हिडिओ पूर्ण ऐका आणि शेअर करा. जागेच्या अभावी मुंबईचा रिक्षावाला, टॅक्सीवाला वसई, विरार, कल्याण, कर्जत, खोपोली पुरा महाराष्ट्रभर विखुरलेला आहे आणि ज्यांची रिक्षाची परमिट आहेत त्यांनी चेंज ऑफ ॲड्रेसची NOC काढा आणि तुमच्या राहता त्या एरियातलं जे RTO कार्यालय आहे तिथं तुम्ही नोंद करा. आधार OTPमुळं हे काम चालू झालेलं आहे. आता तुम्ही म्हणशील की आम्हाला गुरु OTP मोबाईलवरनं विचारतोय, लोकेशन ट्रॅक आहे म्हणजे तुम्ही कुठं राहता ते तुम्हाला सर्व गोष्टी त्याच्यात होणार आहेत, तरच तुम्हाला OTP येणार आहे, हे मात्र लक्षात ठेवा. तर मुंबईचे RTOवाले चेंज ऑफ ॲड्रेसची NOC देतात, ह्याच्यासाठी तुम्हाला कुठलीही कायदेशीर अडचण नाही. तुम्हाला इथं आधार कार्ड, पॅन कार्ड, तुमचं आधार कार्ड अपडेट हवा आहे आणि RTOमध्ये जो तुमचा नंबर आहे तो आधार लिंकचाच हवा आहे. शिवाय प्रथम तुम्ही ज्या ठिकाणी राहता, समजा कोण कल्याणला, डोंबिवलीला, वसई विरारला राहता, तर तिथं तुमचं आधार कार्डाचा पत्ता हा बदली करून घ्या आणि मग तुम्हाला चेंज ऑफ ॲड्रेसची NOC मिळते आणि लायसन्सचा पत्ता बदली करा. मग इकडून तुम्ही चेंज ऑफ ॲड्रेसची NOC काढा आणि तुम्ही तुमची वाहनं आहेत त्या ठिकाणी राहता त्या ठिकाणी तुम्ही स्थलांतरित करा. जर तुम्ही ही परमिट केली नाहीत तर ही परमिट ब्लॉक होतील, कारवाई होईल, हे मात्र तुम्ही कुणीही विसरू नका. तर प्रत्येक रिक्षा चालकाची जबाबदारी आहे, हा व्हिडिओ बी शेअर करा जेणेकरून रिक्षा टॅक्सी चालकाला कळालं पाहिजे आणि तुम्ही चेंज ऑफ ॲड्रेसची NOC काढून आपापले परवाने, आपापली वाहनं आपण राहतात त्या एरियेत तुम्हाला रजिस्ट्रेशन करा, हे मात्र कुणीही विसरू नका. नाहीतर तुमचे परवाने रिक्षाचे असून द्या, टॅक्सीचे असून द्या, मग तुम्ही नोकरीला असा नाहीतर काय बी असा, आधार OTPद्वारे तुमचे ते परवाने कॅन्सल होतील, हे मात्र कुणीही विसरू नका. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.